हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, गोळवाला माणूस आलेला होता. कुल्फी वा म्हणजे गोळा नसतो का बर्फाचा, तो आलता. आणि काय झालं तर मग मला लय खाऊ वाटलेलं. मम्मीला बोलले की मला गोळा खायचा आहे, तर मम्मी बोलली घे चौघांना चार. आणि मग नंतर त्या माणसाला म्हटलं बाबा चांगला गोळा बनवतो. बोलला हो दीदी. म्हणलं बर्फ चांगला आहे का? तर बोलला हा छान आहे बर्फ. आणि खरंच गोळा एक नंबरच होता, खूप छान लागत होता गोळा. आणि खूप वर्षांनी मी गोळा खाल्लेला होता, त्यामुळे मला खूप छान वाटलं. आपली दीदी सारखी रडत होती, चल डुगूकड चल डुगूकड. मग आम्ही त्यावेळेस घरातून एक वाजता निघलेलो आणि दोन वाजता पोहोचलो बघा तिकडं फलटणमध्ये. खूप दिवसांनी मी फलटणला गेलते, त्याच्यामुळं छान वाटलं मला. एकच दिवस म्हणजे दिवसभर म्हणता पण येणार नाही आहे, थोडा वेळच मी थांबलेली होती. आणि दुपारी गेले आणि लगेच पाच सहा वाजता तर मी रिटर्न आले. मग मी बोलली राहा, पण मला नव्हतं राहायचं. पण गोळा आला आल्यानंतर मग आम्ही गोळा घेतला. तर मुलं बोलत होती तर मुलं बोलत होती की आतो मला पण गोळा घे. तर मी बोलले ठीक आहे घेते. मग त्यांना बोलले हाय करा, तर सगळ्यांनी हाय केलं. आणि ह्या डब्यामध्ये आहे ना कलर ठेवलेले होते त्या माणसाने. तर तो बोलला की सगळे मिक्स करून देऊ का? तर मुलं म्हणली नको नको, आम्हाला फक्त गुलाबी कलरच द्या, म्हणजे रेड कलर आणि ऑरेंज कलर. तर मी बोलले ठीक आहे द्या त्यांना, ते पा जे पाहिजे ते ज्या ज्याला त्याला द्या. मग तो माणूस मला बरं ठीक आहे. मग त्यांनी आहे ना पहिल्यांदा बुब्बीला दिला, तर खूप छान वाटलं बघा. बुब्बीने घेतलेला होता पहिला गोळा, नंतर मग किव्या दिदीला माझ्या, नंतर किव्याला, आणि नंतर मग मला लास्टला मला मला दिला त्या माणसाने. तर मला सब्जा फार आवडतो, त्याला बोलले की सब्जा जास्त टाकतो. बोलला ठीक आहे दीदी टा डालता हो. दीदीला पण सब्जा टाकला, तिला पण खूप आवडतो. माझ्यामुळे ती पण खायला शिकली प्रत्येक गोष्ट. तिने पण सब्जा घेतला. आता लास्टचा गोळा माझा होता, नाही किव्याचा होता, नंतर किव्याला दिला. आणि मग सगळ्यांनी असे गोळे धरलेलं होतं, छान वाटलं बघा. गोळे बघून भारी वाटलं खा खातानी. खूप वर्षांनी खायचं म्हणल्यावर टेस्ट खूप छान लागत होती. हे बाहेरच बसले तर मी बोलले बाहेर नका बसू, चला सगळ्यांनी घरात घरात मस्तपैकी खाऊया. तर बोलले ठीक आहे ठीक आहे. पण माझा गोळा लास्टला राहिलेला होता. मग त्याला बोलले जरा थोडा बर्फ जास्त टाकतो, हसायला लागला माणूस. मग मी म्हणलं अरे टाक भैया बाबा, मा मी मोठे असल्यामुळे मला थोडा गोळा मोठा देतो. हसायला लागला. मग नंतर त्याने गोळा दिला बनवून बरं का, आणि सब्ज्या सगळे कलर मिक्स, खट्टा मिठ्ठा, खूप छान टेस्ट लागत होती. काय नसतं एवढं, नुसते कलरच असतात, पण ते पण खाण्यात खूप मज्जा असते. तर बर्फ सगळा कमी झालेला होता बघा, तुम्हाला मी तेच दाखवत होते, बर्फ कमी झालेला होता. नंतर त्यांनी त्या बाटलीमध्ये भरून दिलं मला. आणि नंतर मग सगळे कलर वगैरे टाकायला लागला. आता म्हणलं कसा लागतो आणि कसा नाही काय माहीत, खायच्या आधी काय कळतच नाही बरं का. असं वाटतं क खूप दिवसांनी घेतलाय का खावा खावा, पण ते खाल्ल्यानंतरच आपल्याला समजतं की टेस्ट कशी आहे आणि कशी नाही ती. आपल्या बारामतीत भेटतो पण स सहसा असे भेटत नाही आहेत. आम्ही काळूबाईला गेलो त्यावेळेस खूप मस्त होता, तिथला स्पेशल गोळा होता. त्यावेळेस पण मी खाल्लेला होता, मला खूप त्यावेळेस पण आवडलेला होता. म्हणजे नक्की गोळा खाती का काय करते तीच कळलं नाही. आणि त्याला मी पन्नास रुपये दिले होते, त्याने मग मला दहा रुपये दिले.
दहा रुपये दिले त्याला म्हणलं चांगले नोट दे बाबा, फाटकी बिटकी काय देऊ नको बाबा, एक तरी इथं चालत नाही ना काय नाही, नुसतं डोक्याला ताप होतो पा फाटक्या नोटांचा. मी गोळा घेतला आणि आतमध्ये आले तर सगळे आमची गँग बसलेली होती बघा. इकडं मम्मी किव्याला गोळा चारत होती, बुबी बसलेली, दिदी बसलेली. तर हाय हाय करते तरी पोरं काय बघा नाही तीच माझ्याकडं, नुसतीच गप्प बसल्या ती. तर मी मम्मीला दहा रुपये दिले राहिलेले, तर मग मम्मीने घेतले, कारण हा गोळा मम्मीनेच घेतलेला, मम्मीकडून ट्रीट होती मला. मग नंतर मग आम्ही गोळे घेतले हो का, मी तुम्हाला दाखवते. मग माझ्या नवरा म्हणले अहो नुसतं बसलाय काय तुम्ही, व्हिडिओ तरी काढा की एक हातात गोळा कसं मी काय काय करायचं, कसं धरायचं, कसं पकडायचं. हो का, बिचारायला पॅन्ट नाही, फाटकी पॅन्ट घालून बसलेला होता. <laughs> आणि इकडं मी हो का गोळा घेतलाय बघा, आणि गोळा खाते हो का, कसं वाटतंय, छान वाटतंय, feelings very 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 sweet, मस्त वाटत होतं. आणि नंतर मग सगळ्यांनी असं गोळा खाऊन झाल्यानंतर लहानपणी आम्ही असंच करायचो, जीभ दाखवा बोलायचो. नंतर मग आम्ही जीभ बघायचो एकामेकांची, तर खरंच खूप वेगवेगळ्या प्रकारचे जीभाचे कलर तयार व्हायचे सगळ्याचे. आणि माझा पूर्णपणे काळा झालेला होता ऑलरेडी, आधीच माझी काळी जीभ त्यात डबलच काळी झालेली होती. बुब म्हणली काय आतो, तर म्हणलं गप्प बस, तिला म्हणलं लय बोलू नको. आणि वडणी घेतलेली तर पूर्ण झाकूनच गेलेलं होतं, तर काय करायचं, जाऊ दे मरू दे. आता मी ह्यांना काहीतरी बोलते दरवाजा लावू का म्हणून, कारण गरम वाफा येत होत्या. तर ते बोलले अगं सगळं बॅ ब्लॅक ब्लॅकच दिसायला लागला तो दरवाजा लावला, ते अंधार पडला. तर मी म्हणलं आता मी कुठं उभं राहू, मलाच काही समजेना. लाईट पण लावली नव्हती, कारण लाईट लावली की गरम होतं, ए सी तर लावायची काही गरजच नव्हती, वारं सगळीकडनंच येत होतं. तर मी बोलले जाऊ द्या मुराद तिकडंच. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.